हरिओम. मी दीपिका वीरा किरणसिंह जाधव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. अनुभव सांगायचं म्हटलं तर असे खूप अनुभव आहेत, पण त्यातला एक अनुभव आत्ता मला असं सांगावं असं वाटतो की एक तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. घरामध्ये मी हे करत होते, कुकर लावला होता आणि त्या कुकरचे खूप वेळ झालं शिट्टी होत नाही म्हणून पाहायला गेले, तर मला असं वाटलं की कदाचित त्याने हवा पकडली नसेल म्हणून शिट्टी होत नाही. पण एकदम मी कुकर ओपन केला तर धाड दिवशी स्फोट झाला. पूर्ण त्या कुकरमधलं उकळलेलं पाणी, वाफ सगळं माझ्या चेहऱ्यावरती, अंगावरती आलं आणि इतकं म्हणजे एवढं जास्त भाजलं होतं मला की त्यावेळेस मला काही सुचत नव्हतं. पण शेजारीच बापूंचं बा देवघरामध्ये बापू होते. बापू बापू प्लीज बापू मला वाचवा ह्या ह्याच्यातनं असं मी म्हटलं. थंड पाण्याने पटपट चेहरा वगैरे धुतला, मिस्टरांना फोन केला आणि ते लगेचच आले मला घ्यायला. आता नेमका त्या दिवशी शनिवार होता. शनिवार असल्यामुळे आमच्याकडचे हॉस्पिटल बंद असायचे, परंतु एक दोन डॉक्टरांना पण कॉल केला मिस्टरांनी, पण ते पण अवेलेबल नव्हते. मग एक मिस्टरांच्या ओळखीचे डॉक्टर होते, त्यांच्याकडे ते घेऊन गेले. तर म्हणजे साक्षात मला तर असं वाटलं की माझा बापूराय समोर उभा राहिलेला आहे. आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये पाऊल टाकतोय तर तोपर्यंत ओ पी डीमध्ये ते डॉक्टर जे आहेत तर ते स्वतः उभे होते. मला तर एक क्षण असं वाटलं की हा माझा बापूच आहे. डॉक्टरांनी बघितलं, बर्न एकदम सुपरफिशियल आहे म्हटले, त्यामुळे पेन जास्त होईल. मग त्यांनी पेन किलर वगैरे दिले, क्रीम दिली आणि थोड्या दिवसांमध्ये म्हणजे म एक सांगायचं म्हणजे त्यावेळेस अशी कंडिशन होती की माझी मुलं लहान होती, मुलगी तर अडीच तीन महिन्याची होती आणि माझ्या आसपासच ते दोघंही खेळत होते. पण नेमकं त्याच वेळेस म्हणजे त्यांना बुद्धी सुचल्यासारखं की ते माझ्यापासून लांब गेले, त्यामुळं हे संकट त्यांना त्याचे काही झळही बसू दिले नाही बापूंनी. आणि त्यासोबतच एवढं मला सुपरफिशियल बर्न होतं, तसेच त्याच्या चेहऱ्यावरती, अंगावरती अक्षरशः फोड आले होते, अशा काळ्या काळ्या डाग होते आणि खपली वगैरे धरलेली होती. परंतु साधारण एक महिन्याभरामध्येच ते पूर्ण जे माझं पेन आहे तर ते पण सगळं संपलं. एक भाजलेला एक कणही माझ्या अंगावरती कुठलाही राहिला नाही, चेहऱ्यावरती नाही, कुठेही नाही. एवढ्या मोठ्या संकटातनं फक्त माझा बापूच मला तारू शकतो. हरिओम श्रीराम अंबज्ञ.